हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. सो आजचा कलर होता रेड. तर माझ्याकडे काठपदरची सुद्धा साडी होती, पण ती दिवसभर हँडल करणं थोडंसं जड जातं, कारण की काही कामं करता येत नाही त्याच्यामध्ये. आणि ही थोडीशी हँडी आहे, म्हणजे पटकन आपल्याला कोणतंही काम इझिली करू शकतो. एखाद्या वेळेस घाण वगैरे झाली तरीसुद्धा चालू शकते, कारण ह्याला आपण कसंही धुवू शकतो. तर सगळ्यात आधी ना एका ताजं पाणी घेतलेलं आहे मी फ्रेश, आणि एक झेंडूचं फूल किंवा दुर्वाची एक छोटीशी पेंडी करून घ्यायची. ते पेंडीनेच आपल्याला ना सगळ्या देवांना आंघोळ घालायची असते, म्हणजे देव न हलवता फक्त ते पाणी जे आहे तर ते शिपडून घ्यायचं असतं. तर सगळी शिळी फुलं जी आहेत तर ती काढून घेतली सुरुवातीला, त्यानंतर पाणी शिपडून घेतलं, त्यानंतर ताजी फुलं जी आहेत तर सगळ्या देवांना वाहिली. त्यानंतर ना आपलं जे अखंड ज्योत आहे त्याच्यामध्ये थोडंसं तेल वाढवलं, कारण हा दिवा आज सकाळी तेल घातलं की मी उद्या सकाळीच घालते, अशा पद्धतीने घालते. आणि रोजचा दिवा जो आहे तोही लावायला घेतलेला आहे. सगळ्यात आधी अगरबत्ती लावून घेतली, दिवा दिव्यात पा तेल वाढवलं आणि रोजचा दिवाही लावून घेतला. सगळीकडे हळदी कुंकू वाहिलं, मीही लावून घेतलं. आणि त्यानंतर घेतली रांगोळी वगैरे पुसून घेतली आणि त्यानंतर छान अशी रांगोळी काढून घेतली. आता देवी ही एकदम स्वच्छतेचं प्रतीक आहे, तुम्हाला माहितीच आहे बऱ्याच जणांना. तर त्यामुळे स्वच्छता ही पण बऱ्यापैकी असणं गरजेचंच आहे. तर नऊ दिवस ना आमच्या इकडे नऊ माळा घालतात. काही काही जण जागरण दिवशीच एक मोठी माळ करून घालतात, पण तसं नाही आहे. आमच्या इकडे नऊ दिवस नऊ प्रकारची माळ असते, म्हणजे रोज वेगवेगळी असते. भलेही तुम्ही झेंडूचीच करा किंवा जास्वंदीची करा, कोणतेही फुल अवेलेबल असेल त्या फुलाची नऊ दिवस आपल्याला माळ करायची असते. तर माझ्याकडे झेंडूची होती ती मी माळ करून घातली आणि जास्वंदीच्या फुलाने सगळ्या देवांना हे के वाहिलेलं होतं. तर अशा पद्धतीने माळ वगैरे करून घातली नवीन.
यानंतर घेतलेलं आहे मी आरती करण्यासाठी. आता न गणपती म्हणजे जसं सकाळ संध्याकाळ आपण आरती करतो तसं नवरात्रीमध्ये सुद्धा सकाळ संध्याकाळ आरती करणं हे खूप गरजेचंच आहे. आणि याच्याने आपले आपलं पण मन प्रसन्न होतं आणि घरात एक वातावरण छान असं निर्माण झालेलं असतं बघा. तर पटकन आरती करून घेतली. आता सुख करता दुःख हरता आणि दुर्गे दुर्घट भारी ही आरती तर बऱ्यापैकी मला वाटते नव्याण्णव टक्के लोकांना पाठच असेल, त्यामुळे फक्त दुर्गे दुर्घट भारी म्हणून घेतली आरती. आरती म्हणून घेतल्यानंतर नमस्कार करून घेतला. त्यानंतर ना जी काही फुलं होती, खाऊची पानं शिल्लक राहिलेली होती, ती एका बॉक्समध्ये मी अशा पद्धतीने स्टोअर केलेली आहेत आणि तो बॉक्स मी फ्रीजला ठेवते आणि रोज लागेल तेवढी फुलं जी आहेत तर ती काढून घेते. आणि जी वाहिलेली फुलं असतात ना ती कॅरीबॅगमध्ये देवघराच्या खाली एक कप्पा आहे त्या कप्प्यामध्ये ठेवून देते, जेणेकरून आपल्याला वड्यात वगैरे किंवा वाहत्या पाण्यामध्ये टाकू शकतो. रांगोळी काढून घेतली ना, अशी काही आहे आजची ही माझी देवपूजा. तर साखरेचा नैवेद्य तर ठेवलेला आहेच, पण शिवाय जो काही मी फराळा करणार आहे तर फराळा फराळाला शक्यतो मी फळ फळं खाते किंवा मग असं वेपर्स वगैरे खाते, शाबूची खिचडी वगैरे खात नाही, याच्याने मला पित्त भरपूर त्रास होतो, त्यामुळे तर तोच मी नैवेद्य दाखवत असते. तर सगळ्यात आधी ना कच्ची केळी जी आहे तर ती शेतातून आलेली होती, काल परवाच काढली होती, मागच्या एका व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं. तर ही केळीचं जे वेपर्स आहेत ना ते करायचे होते मला, पहिल्यांदाच ट्राय करत होते, बघूयात कसे होत आहेत म्हणून. तर खूप छान झालेले, एकदम मस्त झालेले, एकदम आपण जसं विकतचे आणतो ना त्या पद्धतीचे झालेले. फक्त थोडंसं काम वाढीवचं काम आहे हे, कारण की हात वगैरे खूप असं म्हणजे त्याचं चीक जे आहे तर ते लागत असतं, त्या हाताला तेल लावायचं माझ्या लक्षात नव्हतं, नंतर मी लावून घेतलं. आणि त्याच्यानं काय व्हायला लागलं, सारखं ते निसटायला लागलेलं केळ माझ्याकडून ह्याच्यावर वेपर्स पाडण्याच्या आधी टायमाला. खूप छान क्रिस्पी झालेले पुढे शेअर केलेलं आहेच मी.
आज मस्त असे बनवलेले केळीचे वेपर्स बनवले आहेत बघा घरच्या घरी, एकदम छान कुरकुरीत. झाडाची कच्ची केळी जी आहे तर ती तोडून आणली होती काल परवा दिवशी, तर ह्याच्यासाठीच आणली होती की उपवासामध्ये आपल्याला वेपर्स वगैरे बनवून खाता येतील. ह्याच्या आधी पण बरीच केळीची घड आली, पण काळ करता झालं नाही ते मला. पण चला सगळ्यात आधी नैवेद्य दाखवून घेऊयात, कारण आज फराळासाठी हेच बनवलं आहे, तर ह्याचाच नैवेद्य दाखवते मी आणि चहा पण ठेवते.
आता तुम्ही कसं नैवेद्य वगैरे म्हणजे काय दाखवता हे मला नक्की शेअर करा. मी आम्ही तर अशा पद्धतीनेच नैवेद्य नैवेद्य दाखवतो, जे काही फराळचं आपण करणार असो तर ते. आज मी वेपर्स केले होते फक्त, तेच दाखवून घेतलेले आहे. जे ब बनवते ना मी त्याचाच नैवेद्य दाखवते, बाकीचं काही जरासं विकतचं वगैरे असेल तर शक्यतो त्याचं दाखवायला बघत नाही, मी साखर ठेवून सोडते सरळ. आणि त्यानंतर ना चहा ठेवला, जो पण वेपर्स वगैरे खाऊन होतील.
तर आज मंगळवार आहे आणि लाईट जी आहे तर ते गेलेली आहे, अंधार सगळीकडे बघू शकताय. आणि वातावरण असं काही झालं ना, त्यामुळे जे दुकाने होते ना ते सगळी बाहेर हळूहळू यायला लागले. आणि असं काही आहे आजचं वातावरण. आणि बाहेर घातलं काय आत घातले काय कपडे तर काही सुकणारच नव्हते, त्यामुळे इकडेच घातले, कारण सारखं काढघाल करण्यापेक्षा बरी पडतात इथे घातलेली. आणि वेपर्स जे आहेत तर ते मुलांना जास्त आवडतात. आणि ही आमची गुड्डीबाई कशी बसलेली आहे तुम्ही ते बघू शकताय. सो चलो आणि या वेपर्स खायला रेसिपी जी आहे तर ती शॉर्ट आणि लॉंग दोन्ही व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे, नक्की बघा. बऱ्याच जणांनी येत सुद्धा असेल, काही जण करत सुद्धा असतील. तर मी तर पहिल्यांदा ट्राय केले, छान झालेत वेपर्स. तर आणखीन खाल्लेले नाही आहेत, आधी ट्राय करूयात कसे झालेत. कुरकुरीत मस्त एकदम छान क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत. आवाजावरून तुम्हाला कळत असेल, अगदी बेकरी स्टाईल झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा आणि परफेक्ट झाले तर मला कमेंटमध्ये सांगा, आणि माझं काही चुकलं असेल तर तेही कमेंटमध्ये सांगा वे वे वेपर्सच्या बाबतीत. तिला घेतला तुम्ही त्याला.
आता रात्रीच्या वेळेला मी काय फराळ वगैरे काही करत नव्हते, त्यामुळे दूधच घ्यावं म्हणलं तर गरम गरम मस्त असं वाफळलेलं दूध होतं, त्याच्यामध्ये वेलदोडे एक चेचून घातला होता. छान दूध एन्जॉय केलं आणि झोपी गेलो. असा काही होता आजचा हा छोटासा व्लॉग. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन ब्लॉगसोबत. तो पण स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त खा आणि दांड्या जे आहेत ते एन्जॉय करा. चला बाय, पुन्हा भेटूया.